विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आणखीन एक उदाहरण आहे. उदाहरण असं आहे, एका वस्तूची किंमत वीस टक्क्याने वाढवून वाढून तिथं टॅपिंग विषय झाली, त्यावर पाच टक्के सूट दिली असता शेकडा नफा किती? पर्याय आहेत पंधरा टक्के, सोळा टक्के, चौदा टक्के, बारा टक्के. काही वेळेस विद्यार्थ्यांना असं वाटणार की पंधरा वीस टक्के वाढवलं होतं आणि पाच टक्के सूट दिली आहे म्हणजे पंधरा टक्के नफा झाला, परंतु हे उत्तर आपलं चुकणार आहे. हे उत्तर आपल्याला काढण्यासाठी काय करावं लागेल, आपण ते समजून घेऊया. ते उत्तर काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, वस्तूची मूळची किंमत आपल्याला शंभर रुपये मानावं लागेल. वस्तूची किंमत मूळची शंभर रुपये मानूया आणि वस्तूची किंमत शंभर रुपये मानली आणि ती वाढवल्या वीस टक्केनं म्हणजे शंभर रुपयाची किंमत त्यांनी एकशे वीस केली आहे आणि पाच टक्के सूट दिली आहे म्हणजे शंभरला पाच रुपये सूट दिली तर एकशे वीसला किती सूट दिली हे काढावं लागेल. एकशे सूट दिली म्हणूया आणि एकशे वीस गुणिले पाच भागिले शंभर केलं तर किती सूट दिली हे एक्स मिळेल. मग आपण काय करूया, एकशे वीस गुणिले पाच भागिले शंभर करूया. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा आणि पुढचा शून्य वीस, वीस एके वीस, वीस आहे एकशे वीस, म्हणजे एकशे वीस रुपयामागं सूट दिली सहा रुपये, म्हणजे एकशे वीस रुपयाची किम वस्तू सहा रुपये कमीने म्हणजे सहा रुपये वजा करून एकशे चौदाला विकली. आता आपल्याला माहीत आहे की वस्तूची किंमत वाढवण्यापूर्वी वस्तूची किंमत वाढवण्यापूर्वीची किंमत वस्तूची होती शंभर रुपये, ती वीस टक्क्याने वाढवली होती, म्हणजे शंभर रुपयाची वस्तू वाढवून आणि पुन्हा सूट देऊन आपण एकशे चौदा रुपयाला विकतोय, म्हणजे शंभर रुपयामागं आपल्याला चौदा रुपये जास्त मिळायला लागलेत, म्हणजेच आपल्याला चौदा टक्के नफा झाला. पर्याय क्रमांक तीन.